लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण: वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क: 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.
लासलगावमध्ये श्री संत नामदेव महाराज मंदिर सुशोभीकरण कामाचं भूमिपूजन. लासलगाव येथील श्री संत नामदेव महाराज मंदिर परिसराच्या सुशोभीकरणासाठी स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत 15 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असून या कामाचं भूमिपूजन आज आमदार पंकज भुजबळ यांच्या शुभहस्ते संपन्न झालं. कार्यक्रमापूर्वी आमदार भुजबळ यांच्या हस्ते मंदिरातील मूर्तीचं मनोभावे दर्शन घेण्यात आले. मंदिर परिसरात आवश्यक सुविधा, सौंदर्यीकरण, स्वच्छता व भक्तांसाठी मूलभूत सोयी उभारण्याचं काम या निधीतून करण्यात येणार आहे. यावेळी लासलगाव शिंपी समाजातर्फे आमदार पंकज भुजबळ, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती डी. के. जगताप, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य जयदत्त होळकर, सरपंच योगिताताई पाटील यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंदिराच्या सुशोभीकरणामुळे लासलगाव शहराच्या धार्मिक व सांस्कृतिक सौंदर्यात भर पडणार असल्याचं मत यावेळी मान्यवरांनी व्यक्त केले.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.